नमस्कार सोलापूर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शंभूराजे बहुउद्देशीय संस्था, श्री रामराव शिंदे मित्र परिवार व सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित केलेल्या शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या गटात अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त मानस गायकवाड याने स्पर्धेत 8 पैकी 8 गुण प्राप्त करत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केला. तसेच मानांकित विशाल कल्याण शेट्टी व पवन जल्लीपल्ली यांनी अनुक्रमे द्वितीय, तिसरा क्रमांक पटकाविला. पुण्याच्या आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आणि जवळकर याने 6 गुणांसह व बार्शीची सानवी गोरे हिने 8 पैकी 7.5 गुण मिळवित उत्कृष्ट खेळ करत अनुक्रमे 15 व 12 वर्षाखालील गटाचे विजेतेपद प्राप्त केले. विहान कोंगारी याने 10 वर्षाखालील गटात आकर्षक खेळ करत 8 पैकी 6.5 गुण प्राप्त करत तसेच संस्कृती जाधव व ज्ञानदा संगुळे यांनी अनुक्रमे 8 व 6 वर्षाखालील गटात अव्वल स्थान पटकावले. जिल्हा परिषद शाळेतील 10 उत्कृष्ट खेळाडूंना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. टाकळीकर मंगल कार्यालय येथे संपन्न झालेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्य प्रवक्ते प्रशांत लंबे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच बँक ऑफ महाराष्ट्राचे कार्मिक विभाग प्रमुख श्रीराम झावरे, बार्शीचे दत्तात्रय गोरे, सोलापूर चेस अकॅडमीचे अध्यक्ष महेश दाराशिवकर, आंतरराष्ट्रीय पंच व संस्थेचे सचिव सुमुख गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त अतुल कुलकर्णी, अनंत कोटी डेव्हलपरच्या संचालिका शिंदे सौलंबे, टाकळीकर समूहाच्या व्यवस्थापिका नीलम उपाध्ये यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. विजेत्या खेळाडूंना शिवछत्रपती चषक, मेडल्स व रोख पारितोषिके मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. विजेत्या 85 खेळाडूंना एकूण 28,000 रुपयाची पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेत मुख्य पंच म्हणून वरिष्ठ राष्ट्रीय पंच उदय वगरे, तर त्यांना सहाय्यक म्हणून प्रशांत पिसे, वरिष्ठ राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा, यश इंगळे, पद्मजा घोडके यांनी यशस्वीरित्या काम पाहिले. विजेत्या खेळाडूंचे सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे अध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील, नामवंत उद्योजक रवींद्र जयवंत, नितीन काटकर, प्रशांत गांगजी, गोपाळ राठोड आदींनी अभिनंदन केले.